नमस्ते, मी Rani das recipe channel ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. हे आमच्या खिडकीतला नजारा पहा, किती सुंदर झाड आहे ते. आता हे साहित्य दिसत आहे, मी काय बनवत आहे ओळखा. ओळखलं असेल तर खरंच आहे मिरचीचा ठेचा, पण तो पण माझ्या पद्धतीने. आता मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, कढई गरम झालेली आहे. आता आपण ओतून घेऊ ह्यामध्ये तेल. तेल पण थोडंच ओतायचं आहे. आता आपण ह्यामध्ये टाकून घेऊया मिरची. मी फिक्की मिरची घेतलेली आहे. पण ह्याला परतून घेऊया जरा. आणि झाकण ठेवून देऊ थोड्या वेळ. मी गॅस लहानच ठेवलेला आहे. आता अजून आपण थोडंसं परतून घेऊया. ह्या जास्त मिरच्या भाजून घ्यायच्या नाहीये. आता आपण ह्यामध्ये टाकून घेऊया लसूण. लसणाचे मी बारीक तुकडे केलेले आहेत, कारण देशी लसूण मला भेटला नाही, खूप मोठा मोठा लसूण होता, त्यामुळं मी हा लसूण घेऊन त्याचे जरासे बारीक तुकडे केलेले आहेत. आता ह्याला अजून थोडंसं परतून घेऊया. आता टाकूया, मी देठासहित कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीर टाकूया. आता परतून घेऊ अजून. अजून 2 ते 3 मिनिट आपण ह्याला झाकून ठेवू. पाहूया आपण. मी ह्यामध्ये शेंगदाणे नाही टाकले, कारण माझ्याकडे ऑलरेडी शेंगदाणे भाजलेले होते, त्यामुळे मी ह्यामध्ये टाकले नाही. तुमच्याकडे जर भाजलेले शेंगदाणे नसतील तर तुम्ही ह्यामध्ये टाकून भाजू शकताय. पण असे आपल्याला मिरची जास्त भाजायची नसल्यामुळे काय करायचं, शेंगदाणे त्यामध्ये काही टाकू नका भाजायला, कारण शेंगदाणे कच्ची राहतील. तर आता आपल्याला शेंगदाणे मी सोलून घेतलेले आहेत. पाहू शकताय, शेंगदाणे सोलून घेतलेले आहेत मी. आता आपल्याला हे सगळं मिक्सरला वाटायचं आहे. मिरची आणि लसूण, कोथिंबीर जे भाजून घेतलेलं आहे ते मिक्सरमध्ये काढून घेऊया. आणि अजून एक सांगायचं म्हणजे तुम्हाला जर मिक्सरमध्ये जर लावायचं नसेल तर तुम्ही खलबत्त्यात पण वाटून घेऊ शकता. आणि हा जो ठेचा बनवायचा आहे ते आपल्याला जाडसर बनवायचा आहे. म्हणजे ठेचा कसा असतो, एकदम बारीक पण नाही, जाडा जाडाच बनवायचा आहे. एक दोन वेळेस असं फक्त मिक्सर फिरवल्यासारखा करून घेऊया, म्हणजे जाड होऊन जाईल. आता आपण ह्यामध्ये शेंगदाणे टाकून घेऊया. चवीपुरती साखर टाकून घेत आहे, जास्त पण साखर नाही टाकायची. आणि हे जे आहे ते साधं मीठ आहे, थोडंसं हे साधं मीठ पण टाकून घेऊया, म्हणजे हे पण चवीपुरतंच टाकायचं आहे. त्याच्यानंतर घ्यायचं आहे काळं मीठ, मी काळं मीठ पण टाकत आहे, तर ते हे पण चवीपुरतं टाकायचं आहे. आता घेत आहे मी अर्ध लिंबू, तर ह्या अर्ध लिंबाचा रस टाकायचा आहे. आता हे आहे ते आपल्याला हे मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडं खलबत्ता असेल तर खलबत्त्यात वाटून घ्या, अजून टेस्टी लागतो. आता माझ्याकडे खलबत्ता नसल्यामुळे मी मिक्सरमध्ये लावून घेत आहे. हा झाला आहे आपल्या मिरचीचा ठेचा तयार. पण असं मनासारखं म्हटलं तर वाटून झालेलं नाही आहे, थोडंसं बारीक पण झालेलं आहे. तर हा मिरचीचा ठेचा कसा वाटला, काय वाटला, आवडल्यास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
Following the light that sets me.